<clears throat> चला, आता आपण काय घेणार आहोत गणिताचं त्रिकोणी संख्या. संख्यामालेचा हा एक प्रकार आहे त्रिकोणी संख्या. तर त्रिकोणी संख्या म्हणजे काय? त्रिकोणी संख्या म्हणजे दोन क्रमवार नैसर्गिक संख्याच्या गुणाकाराच्या निमपटीला, निमपट म्हणजे हाफ, अर्धा, आला लक्षात? निमपटीला काय म्हणतात? त्रिकोणी संख्या असे म्हणतात. इंग्रजीमध्ये ट्रायंग्युलर नंबर. ठीक आहे. त्याचं सूत्र आहे n into n plus one by two. हा आता त्रिकोणी संख्या काढण्याचा सूत्र आहे. आला लक्षात? बरं, आता एखादी संख्या ही त्रिकोणी संख्या आहे की नाही हे कसं ओळखतात? आता एखादी संख्या तुम्हाला देणार की सांगा रे हे त्रिकोणी संख्या आहे का, मग ते कसं ओळखायचं? त्याचं बघा ट्रिक कशी आहे. समजून घ्या, आपल्याला घ्यायचं आहे तीन, हा एक नंबर आहे. तर ही त्रिकोणी संख्या आहे की नाही हे आपल्याला ओळखायचं आहे. तर कसे करतात? दिलेल्या संख्याचे दुप्पट करतात. तीनचे दुप्पट सहा. आलं लक्षात? आता या सहाचे फॅक्टर पाडतात. आता सहाचे फॅक्टर असे पाडावे जे लहान लहान फॅक्टर पाहिजे दोनही, आणि लहान लहान फॅक्टर असून ते क्रमवार असायला पाहिजे. आलं लक्षात? म्हणजेच बघा <clears throat> आता दोन आणि तीन, तर बे तिरी सहा, हा पहिला लहान दुसरा मोठा. तर लहान अगोदर लिहायचं, मोठा इकडे लिहायचं. तीन दोन्ही सहा पण होते, पण तीन इकडे दोन इकडे नाही लिहायचं, दोन इकडे तीन तिकडे लिहायचं. तर बे तिरी सहा झाला. सहा एक सहा पण होते, एक गुणीला सहा हे पण होते, पण हे घ्यायचं नाही. आलं लक्षात? क्रमवार संख्या जर असेल, लक्ष ठेवा, क्रमवार संख्याच्या गुणाकाराच्या निमपटीला त्रिकोणी संख्या म्हणतात. व्याख्या समजमध्ये आले की नाही आले? दोन क्रमवार संख्येच्या गुणाकाराच्या निमपटीला त्रिकोणी संख्या असे म्हणतात. आलं लक्षात? मग तीन ही त्रिकोणी संख्या आहे की नाही? आहे. जोरात बोला. आता चार घ्यायचं. प्रोसिजर काय आहे? दुप्पट करा आठ. आता याचा क्रमवार फॅक्टर पाडा होते का? बे चौ आठ नाही होत, म्हणजे क्रमवार आला पाहिजे, बेच्या नंतर तीन आला पाहिजे. <coughs> आलं लक्षात? पण येत आहे का? नाही. म्हणजे चार ही त्रिकोणी संख्या. पाच घ्या आहे का? तर पाचचे दुप्पट दहा, बे पंचे दहा, पाच पण त्रिकोणी संख्या नाही. सहा घ्या, सहाचे दुप्पट बारा, तीन चौ बारा, तीन चार आले म्हणजे सहा ही त्रिकोणी संख्या आहे. सात घ्या, चौदा, बे साती चौदा, सात त्रिकोणी संख्या नाही. आठ घ्या, सोळा, बे आठी सोळा नाही. नऊ घ्या, अठरा, बे नऊ अठरा, साय सायंत्री अठरा, तीन सक अठरा पण होते ना, पण तीनच्या नंतर चार असायला पाहिजे, लगतची नाही आहे म्हणे नऊ पण नाही.
मग दहा घ्या, दहाचे वीस, चारा पंचे वीस, म्हणजे दहा ही त्रिकोणी संख्या आहे. म्हणजे अशा प्रकारे तुम्ही त्रिकोणी संख्या आहे की नाही हे तुम्ही चेक करू शकता. समजला की नाही समजला? ट्रायंग्युलर नंबर कसे फाइंड करतात आला लक्षात? हे तुम्हाला स्टेप बाय स्टेप आलं पाहिजे सगळे. समजला की नाही समजला? ठीक आहे. आता हा ह्याचा पहिला जो असतो जसा चार, हा इथं पाया आहे. परीक्षेमध्ये दिलेले असतात की जर पाया असेल तर त्याच्या त्रिकोणी संख्या काढा आणि जर त्रिकोणी संख्या असेल तर त्याचा पाया काढा. आलं लक्षात? मग क्रमांकावाईस विचारलं जाते की या संख्येचा चौथी त्रिकोणी संख्या कोणती, एकवीस पाया असणारी चौथी त्रिकोणी संख्या कोणती. आलं लक्षात? तर हे असं तुम्हाला माहीत असायला पाहिजे. समजलं की नाही समजलं? आता पाया आणि त्रिकोणी संख्या कसे काढतात ते समजलं. आता जर एखादी त्रिकोणी संख्या दिलेली असेल तर त्याचा पाया कसे काढतात आणि जर पाया दिलेला असेल तर त्रिकोणी संख्या कसे काढतात. बघा आता समजून घ्या, पाया दिलेला आहे, पाया आहे चार, तर पाया चार असणारी त्रिकोणी संख्या काढा. असणारी त्रिकोणी संख्या काढा, हा प्रश्न आहे. मग जेव्हा पाया दिलेला असेल तर पायाच्या समोरील संख्या घ्यायची. पायाच्या समोरील संख्या पाच, चारा पंचे वीस आणि त्याचे भाग करायचे दोन, म्हणजे किती? दहा. आलं लक्षात? अशा प्रकारे आपण चार चार पाया असणारी त्रिकोणी संख्या कोणती आहे? दहा. चारा पंचे वीस भागीला दोन. आलं लक्षात? आता त्रिकोणी संख्या, ठीक आहे. आता समजून घ्या, दहा दिलेला असेल, हे दहा काय आहे? त्रिकोणी संख्या आहे, त्याचा पाया काढा तर दहाचे दुप्पट वीस, त्याचे फॅक्टर पाडा, चारा पंचे वीस. किंवा दुसरी पद्धत अशी आहे की दहा जर असेल त्याचे दुप्पट करा वीस आणि या वीसच्या अगोदर वर्ग अगोदरची वर्गसंख्या काढा, कोणती आहे? सोळा. मग हे कोणाचा आहे? चारचा. आला चार. तुम्ही दोन प्रकारे काढू शकता. समजून घ्या, तुम्हाला फॅक्टर पाडायचे नाही आहेत तर ते संख्या घ्यायची, त्याच्या अगोदरची वर्गसंख्या घ्यायचं आणि त्याचा वर्गमूळ काढून घ्यायचं, ते तुम्हाला पाया मिळेल. समजला की नाही समजला? सोपी पद्धत समजली? कोणती सोपी वाटली? ही वाली? हां, दोन्ही ठीकच आहेत, काय हरकत नाही, तेवढं काही अवघड नाही आहे. ठीक आहे. <coughs> एक प्रश्न घ्यायचा, अठ्ठावीस या त्रिकोणी संख्येचा पाया किती? सांगा. अठ्ठावीस या त्रिकोणी संख्येचा पाया काढा, पाया काढा. सांगा रे, अठ्ठावीस या त्रिकोणी संख्येचा पाया काढा.
चार कैसे आएगा? अट्ठाईस का क्या करना है? अट्ठाईस का क्या करना है? ये तो त्रिकोणी संख्या है अट्ठाईस. हा, हे त्रिकोणी संख्या आहे. अठ्ठावीसचे दुप्पट करा ना रे, छप्पन. अब छप्पन साती आठी छप्पन, तो क्या आया? सात आया की नाही? किंवा याचा अगोदरची वर्गसंख्या एकोणपन्नास, त्याचा वर्गमूळ किती? सात. सिंपल आहे की नाही? अगदी सोप्या भाषेत तुम्हाला सांगत आहोत. समजला? हम्म. नेक्स्ट घ्या. पंचवीस पाया असणाऱ्या संख्येची त्रिकोणी संख्या कोणती? पंचवीस हा पाया आहे हा, तर याचा त्रिकोणी संख्या काढा. हम्म
सहाशे पंचवीस पंचवीस त्रिकोणी संख्या सहाशे पन्नास.
हम्म किती?
सहाशे पन्नास.
नाही, हा ते पन्नास कसे काय येणार? पंचवीस या पाया असणारी त्रिकोणी संख्या कोणती?
म्हणजे
तीनशे नाही,
तीनशे पंचवीस.
पंचवीस, तीनशे पंचवीस. बघा काय केलं आपण, पंचवीस गुणिला सव्वीस भागीला दोन, हे किती आहेत?
दोन.
तेरा झाले ना. सव्वीस भागीला दोन तेरा, तेरा पंचे पासष्टची पाच, हातची सहा, तेर दुनी सव्वीस, सहा सहा बाराची दोन, हातचा एक, किती आले? तीनशे पंचवीस. सोपा आहे बेटा, थोडा अवघड नाही आहे. ठीक आहे, चला अठ्याहत्तर या त्रिकोणी संख्येचा पाया काढा लवकर. अठ्याहत्तर, अठ्याहत्तर या त्रिकोणी संख्येचा पाया काढा.
हे किती? तीन हजार अठरा एक्याऐंशी. एवढा काय होणार का रे काही पण. अठ्याहत्तर या त्रिकोणी संख्येचा पाया काढा म्हटलं तर त्रिकोणी संख्या तर मोठी असायला पाहिजे ना, पाया छोटा असायला पाहिजे ना. क्या करना है पहिले अठ्याहत्तर के क्या करना है?
डबल करना, दुप्पट करना.
दुप्पट. मग त्याचा अलीकडची वर्गसंख्या घ्या. सिंपल था यार.
हम्म.
हम्म म्हणून काल म्हटलं होतं मी,
बारा एकशे छप्पन बारा
तुम्ही हा बारा तुम्ही काय केलं, अठ्याहत्तर या त्रिकोणी संख्येचा पाया जर तुम्हाला काढायचा आहे
बारा बारा
अठ्याहत्तर, हा मग काय केलं, अठ्याहत्तर या त्रिकोणी संख्येचा पाया जर तुम्हाला काढायचा आहे तर तुम्ही काय केलं, बारा आहे.
सहा. सर बारा येईल.
एकदम सिंपल आहे की नाही. अठ्याहत्तर या अठ्याहत्तरचे दुप्पट करा एकशे छप्पन्न होते ना. मग एकशे छप्पनचा वर्गसंख्या अगोदरची वर्गसंख्या एकशे चौवेचाळीस, मग कोणाचा आहे बाराचं.
एकशे चौवेचाळीस बारा बाराचा
म्हणून म्हणतो तुम्हाला वर्गसंख्या पाठांतर पाहिजे, आहे की नाही.
वर्ग संख्या पाठ
तुम्ही ते करत बसू नका, फॅक्टर पाडत बसू नका. सगळ्यात सोपी पद्धत आहे वर्ग पाठांतर करा, आहे की नाही.
हे आहे सर सोपी.
मग तुम्ही फॅक्टर पाडत गेला, आता एकशे छप्पनचे फॅक्टर कसे पाडायचे, बारा गुणीला तेरा, तेर दुनी सव्वीसची सहाची दोन, तेरा एका तेरा आणि दोन पंधरा.
तेरा.
पण फॅक्टर पाडायला अवघड जाते की नाही.
ते आठवणीतच येणार नाही संख्या कशी येते.
हां हां म्हणून म्हणून स्क्वेअर याद रखो और दिन की शुरुआत अच्छी रखो. वो ना कोलगेट में ब्रश करो दिन क्या वो ऐड है ना फ्रेश करो वाला सिस्टम, इसलिए वर्ग याद करो और अपना दिन फ्रेश करो. समझ में आया कि नहीं. हाँ अठहत्तर का हो गया. अब दूसरा लेते हैं अपन. एक सौ पाच या त्रिकोणी संख्येचा पाया किती? चलो एक सौ पाच त्रिकोणी संख्येचा पाया किती? चलो बताइए. एक सौ पाच वेरी गुड, लेकिन देख के नहीं करना है सर, <laughs> हाँ, याद करना है।
सर वो याद करना है, याद नहीं है। समझ तो ये तो समझ में आ गया, उसको याद करना।
हाँ बस याद करो आप। एक सौ पाँच, दो सौ दस, दो सौ के दस के पहले एक सौ छियानवे, ये किसका है?
दस नाइन चौदह।
चौदह का है, इसलिए स्क्वायर याद रखो, ठीक है। अब कल और एक आपको लिए एक, एक टास्क रहेगा कि तीस तक आपको स्क्वायर याद करके आना है। आना है मतलब आना है। समझ में आया कि नहीं आया? टेक्निक से। इसलिए बोलता हूँ, मैंने लाइब्रेरी क्यों फ्री रखा हूँ आप लोगों को? वहाँ पढ़ाई करने के लिए फ्री रखा हूँ कि बस सास भी कभी बहू बेटी देखी दे थी ये देखने के लिए किया हूँ? क्लासेस के हर बच्चों के लिए क्लास छः महीना फ्री है, उसका फ़ायदा लो। समझ में आया? ठीक है। बाद में फिर यही चीज़ें पैसे दे के मिलना पड़ता है।